कुस्ते काय?
कशी दिसते ग मी?
भारी दिसते राव आज. मी कशी दिसते?
चालेल.
तर टाऊकच दिसते बाई, विशेष हार्ड आहे.
कोणी ये बाबू
बाई.
कुठं कुठं चाललंय?
कुठं चाललंय म्हणजे? घरी चाललोय.
घरी?
हा, आणि तुम्हाला काय करायचं बरं?
मग हा
आम्ही कुठे बी जाऊ.
तुम्हाला आम्ही आजच पाहिलं, कोणाच चिडलं तुम्ही?
कोणाची इथलं आहे माझी?
हा
हे बघा.
आमचा जन्मच इथं झालाय.
हा का?
तुम्हाला आज पाहिलंय आम्ही.
पण तुम्हाला तू बाहेर राहते का तू?
कोण? हा, मुंबईला राहतो आम्ही.
आणि तू?
आणि तू कोणाची का?
तू हा,
आम्ही दोघी मुंबईला राहतो.
त्या महादू शामड्याची नाते गाडी तू?
याला काय माहिती
महादू शामड्याची. हा हा हा.
हा होय? इतके दिवस माझी चक्करच नाही झाली तिकडं.
काय?
नाही मग तू काय पाहत होता?
आज दिसलंय ना.
एक मिनिट, पण तुम्हाला काय करायचं? आम्ही कोणाचे असू, काही पण असू.
हा,
हा,
नाही, चौकशी करावं लागती.
<laughs> आम्ही दोघे ना त्याच्यावर चौकशीच राहतोय.
हा.
तुम्हाला तेवढंच काम आहे काय?
पण जाऊ दे, काय आपण शाळेत होतो एकत्र शाळेत नाही का?
काय? काय शाळेत?
होते ना हे.
तुम्हाला ओळखले का अजून?
ए कोण आहे?
बाबुराव आहे का?
बाबूराव,
बाबूराव?
हा.
कोण बाबूराव?
बाबूराव
आईला लग्न झालं, तू विसरली सगळं आहे ना? नवरा केला का पुरी लगेच विसरा.
हा.
पहिलं काय होतं काय नाही, कसं करायचं आपण
कसं करायचं?
करायचं अभ्यास.
अभ्यास
अरे बाबा, तू मै ओळख नाही पाळख नाही, मै वय कुठं, तू वय कुठं, तू पिकलाय.
अच्छा, हा
कर.
हा, आणि खुशाला म्हणतो आपण या एका वर्गात होतो, लाज वाटते का तुला?
मग
अरे पण जाऊ शाळेत होती तेव्हा तुला अशी होती का? पण आता पराशी झाली का तू?
तू दुसरी काय?
अरे मला समजानाच यांना काय करायचंय आपली चौकशी करून.
हा
नवरा ना खाऊ पिऊ घाली तसं जास्त मुंबईला. मुंबई.
ए बाबा ए गपकी, कशाला डोक्याची आहे मंडई करतो, गप ना.
आणि तुझी मग काय तर
मग तू मुंबईला राहते का?
तुला काय करायचंय? मी मुंबईला राहू नाही तिकडं, अमेरिकेत राहू.
कोणत्या कॉलेज राहते
भाई
आणि तू पण ना.
सांग ना. अगं सांग ना.
काय करायचंय पण तुम्हाला दोघाला?
अगे आला असतो भेटायला.
आम्हाला भेटाय तुमचं आणि आमचं काय नातच नाही.
पायावर का सांग, गावातली पोरं हिला ओळखू आहे ना.
हा मग किती
हा अगे आपण किती एकूणारा भाग पळायचो
कशाला?
लप दारादारी लपत
शाळामध्ये लपाछपी करायला, दरादरी वडावडी.
याला काय माहिती आता
मी बी होता ना.
तिथं आपलं पाहत होता ना, खेळत होते.
काय
मला संग घेऊन यायचे ना, मला असं कट्ट्यावर बसवायचे आणि तू बघत बस.
हा हा बघ.
हाय का नाही? आणि तू बघा त्याच्या ही करीत काय आला?
ही बी असायची ना.
मी
आपण नाही का माती कुती भांडे कुंडी खेळत होतो, आठवलं काय?
पण मी ते इंग्लिश स्कूलला होते.
अरे अरे थांबा थांबा, तुमचा काहीतरी रॉंग नंबर लागलाय.
नाही नाही नाही,
हा,
हा
अजिबात.
अगं बाको कधीच रॉंग नंबर लागत नाही.
हा
तू कांती ना आहे का नाही?
म्हणजे दुकान.
तो नाव कांती आहे का नाही मला खरं सांग.
आणि तो नाव मानसी.
हा
Yes, my name Mansi.
बघितलं
अरे आम्ही एकदा जर माणूस जर डोक्यात जर ठेवलं ना तर मरेपर्यंत ते डोक्यातच राहतं आमच्या.
But तुला माझं नाव कसं काय माहिती?
ते ते काय झालं माहिती का, आपण एकत्रच खेळायचो.
हा
आता आठवा ना, आता जरा लय दिवसाचा गॅप पडला ना.
हा
हा, असं खेळत असतो, मला एवढं आठवत नाही.
तू शाळेत होती की?
हा नाही, मागच्या वर्गात होती, मी पुढं होतो.
हा का? हा
मागच्या वर्गात म्हणजे
पण
म्हणजे
मी हिला घ्यायचं वाढून तो पुढं शाळेत.
काय आला?
पुढल्या वर्गात?
नाही ना, ते अभ्यास तेव्हा कमी करायचे अभ्यास.
हा काय?
हा, आता जमतो ना अभ्यास करायला.
मग तो दाखवून द्यायचं तिला.
दाखवलं होतं पेपर.
आणि मग
अरे तू कुठं ती कुठं, आणि तुला अभ्यास जमत होता आणि तिला जमत नाही. तुला इंग्लिशातला खडा तरी बोलता येत होती, ती इंग्लिश खडा खडा बोलती.
मग
मला बोलता येते ना इंग्लिश.
काय बोल बरं.
इंग्लिश. इंग्लिश.
हा वा, इंग्लिश हा शब्दच बोलता येतो का?
हा हा.
Wow, so great.
बरं झालं का तुमचा पानचटपणा झाला का?
बरं नाही मी काय आता इकडं कुठं चालले तुम्ही?
काय मस्त चाललो, यायचं का?
काय एवढं लवकर काय काय माझ्या आजा करायची दिवस आता काय एवढं लवकर मस्त जाते काय?
नाही नाही, आम्ही मस्त चाललो. चल चल, ए, घे त्याला बी.
नाही मस्त नका
नाही.
चल चल चल, नाही चला मस्त चाललो.
कांते कांते ऐक ना, आता आपण आज करू, तुम्ही दोघे नाही आम्ही दोघे,
हा.
आणि काय करायचं मग?
चला जाऊ फिरायला का रे बा?
हा हा, तेवढा टाइमपास.
हा
अहो तुम्हाला लाज वाटते का?
अरे तुमचे थोबड आहेत का फिरायला जागा दोघे?
चला गोवा बिवाला का रे बा?
आ
हा, मस्त तिकडं मस्त एन्जॉय करू.
चला.
हा
हा हा, नाही तर खंडाळ्या घाटात जाऊ चला.
एन्जॉय.
हा.
हे चांगलं चिटकलं माणसं.
एक मिनिट, तुमच्यापेक्षा ना खूप भारी भारी आहेत आमच्या मागे, पण
हा
हा
आम्ही त्यांना लाईन देत नाही, मग तुम्हाला का देऊ बरं?
तुम्ही अजून
बरं बरं, त्यांच्या काही तेच आहे ना, आमच्या काही तेच आहे ना, काय वेगळं काय?
काय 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 काय
हा तोंड आहे, हात पाय, डोळे, नाक आहे, हा
गाडी घोडी आहे अजून.
बाई,
गाड्या गाड्या तुम्हाला काय आम्ही पाय पाय थोडंच देणार आहे.
ये, डोकं दुखन हा.
हे असेच पानचट माणसं दिसतात. चल आपलं.
ए कांता, अरे
जाऊ आपण.
ए ए बाबा, हात नको धरू.
कांता ऐक ना, कांता आज नका आलाय चान्स आपला म्हणून म्हणतोय.
टच.
अरे बाबा, हात सांग ना, हात लावू नको.
लय दिवसांनी भेटले का खरंच मला ना इतका आनंद झाला तुला सांगतो.
जुन्या आठवणी.
जुन्या आठवणी झाल्या म्हणते ते काही नाही म्हणा ती गेले दिवस राहिले ते आठवणी नाही का?
ते वाड्यातलं सांगा ना. वाड्यातलं.
मग आठवण राहिलं ना, जवळ राहून दे आठवण.
नाही ना, आता समोर समोर आलं कसं का ते.
चल
ऐक ना कांता, ऐक ना,
दगडातच उत्ताना करीना आता, लय नाटके झाले तुये. कांता ऐक ना, कांता ऐक ना, कवर ऐकायचं रे
तू मागचं सगळं विसरली का? जाऊ दे, एवढं तुला मी ते केलं पण तू ना
बाई. हे तर रडायला लागलं, इमोशनल झाले, रडायला लागले ते.
ए प्लीज हा.
खरंच साधं का तू
ए
एक मिनिट, तुम्ही आमच्या डोक्याचं भज करू नका बरं.
विसरली?
एक तर ना
बस नाही तुमचं वांग करू पण तू बस नाही करणार.
भया,
हा.
हा वांग करेल पण बस नका.
बरं मी काय म्हणतो, तुम्ही इथं गप्पा मारा, आम्ही तिकडं मारू साईडला.
हा तू तू ते जाय तिला घेऊन, मी इकडे मारितो.
काय गरज नाही.
ए जा तिकडेच.
नो.
ए चले बाई, ए सोड ए बाबा, ए सोड, हट.
ए कांते,
हा तिच्या कसं करायचं आता?
अक्षा
हा
नाही नाही अवघडच बरं का. नाही नाही विसरली कांती ना, विसरली.
ती बी विसरली मला. आता काय करा?
नाही तिला नसेल अनुभव तवाला, पण हिला चांगला अनुभव होता मावाला.
हा का?
हा हिला आहे ना भो शाळेत आम्ही संगच होतो, आम्ही मारुतीच्या मंदिराच्या मागं वाळानं काहीची काही खेळायचो.
हा हा का? हा, मजा होती.
दोन चार पोरं राहायचो हिच्या मागं आम्ही.
हा हा. मग आता जायचं काय मग?
आता काय आता करतो, गेला ते निघून आता काय, फक्त कुठं जाते, फक्त ध्यान ठेव, ध्यान ठेव त्यांच्यावर.
हा, तुकडं चाललं.
तिकडे चाललंय ना?
हा, तर आपण बघू.
बरं बरं, आता आपण काय करू, त्यांच्या पाठपाठच जाऊ, कुठं जाते ते पाहू.
हा हा, बरं.
हां तो पैसे आहे काही?
हा, माझ्याकडे ना काहीच नाही.
हां चाल पोरी पाठवायला ना. तू तो गोव्याला म्हणतो चाल घेऊन लगेच यांना.
तुझ्याकडे असतील मग तूच म्हणला, मग तुझ्याकडे असतील पैसे.
मा काय 5-1 लाख होईल होईल तेवढ्यात.
हा मग लय झाले. हा, लय होईल. चल मग.
चल चल.
भारी झाडे लावले ना काकानी.
बाई किती भारी आहे नारळाचं झाड, म्हणजे एकदम मोठं.
अरे अक्षय, अरे पाटलाच्या घरी कोण पाहुणे येईल?
आणि असे नारळ आले ना त्याला असं पाणी ना भारी लागत प्यायला बाई.
चाल बरं.
त्याच्यासाठी ना घरची नारळ पाहिजे, अशी कच्ची नाही पाहिजे.
हा बरोबर आहे, घरचीच पाहिजे असं पाणी निघत नारळात भरपूर.
मग
कवा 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 आले तुम्ही?
तुम्ही कोण?
आम्ही
हा
आम्ही कालच आलो.
हा का?
हा
ते आम्हाला फोन नाही केला तुम्ही?
नेमकं आपली कालच चक्कर नाही झाली.
तुम्ही कोण?
हा आम्ही गावातलीच आहे
फोन करायला
हा
ना.
इकडं काय काम काढलं मग आम्हाला पाहून?
तुम्ही दिसले म्हणून आलो.
आम्ही दिसलं असं कोणी दिसन तुम्हाला, त्याच्याकडेच पळता का मग?
तसं नाही, आम्ही येत जात राहतो.
येत राहतो. हां
हा
हा का,
पाटलांच्या इथे.
हा
हा, मग त्यांना माहिती आहे बाबराव अक्षय येत राहते.
हा.
म्हणजे आपला वास घेत घेत आले म्हणायचं
जवळ या ना, जवळ या, जवळ या ना,
आहे का नाही?
काय
जवळ जवळ
कुठं जवळ?
म्हणजे?
जवळ या.
हा
बस.
नाही तसं नाही, म्हणजे कसं तिकडं इच्छुक आटायचं ना, म्हणजे काय दिसलं तर लगेच राटक्याचं पाळत.
हा येतो काठाचा. त्याच्या खाली लय मोठा जाईल.
हा
काय
हा साप.
हो
म्हणजे आज काय उरउर सुटलं?
काय
डोळे मारते काय? लक्ष डोळे मारती.
मी डोळे नाही मारत, मीच कधी अशी कधी कधी.
जमत काय?
हा का?
हा सवय नाही मला, पण तुम्हाला पाहून होतं.
सवय का तुला पहिल्यापासून? हा
हा हा हा
आम्हाला पाहिजे
हा
काय? ए काही पण काय बोलते तू, गप्प ना.
जमत काय? होय जमत.
काय माहिती. तू पाहिजे ना तवाला काय करतोय?
हा नाही, मी इकडेच राहतोय.
चालू आहे तवाला.
हा
<laughs> बरं मी काय
काय
नाही व्यवस्थित आहे ना सगळं?
चालते का फिरायला?
कुठं म्हणजे ओळख नाही पाळख आणि काय म्हणतात ना ते,
नाही ओळख आहे ना
कोणाची?
काय ओळख आहे?
पाटलाला माहिती आहे ना.
हा
मग त्यांना माहिती. मग त्यांना सांगू का आम्ही अशी अशी ओळख काढत होते तुमच्या गावातली?
नाही नाही, कशाला काय गरज आहे?
सांगायची काय गरज आहे तुम्हाला?
हा
परत टायमिंगला आणून घालतो ना घरी.
हा
जान ना पहचान तू मेरा मेहमान.
आम्ही कस काय फिरायला येणार?
कस काय म्हणजे आपल्याकडे गाडी वडा आहे सगळं, तू म्हणशील तशाने जाऊ आपण.
हा तू हा टम टम.
रिक्षा, फोर व्हीलर, टमटम.
अगं बाई पण मला हे सांगा तुम्ही माय आमची कुलागते तरी नेमकं कोण नात्या गोत काय आहे का नाही?
आता हे बघा, तुम्ही पाटलाचे पाहुणे, पाटलाचे पाहुणे झाले म्हणजे काय आमचे बी पाहुणे.
हा
हा
ते आहे.
पाहुणचार करावा लागतो ना.
मग पाटलाला सांगून तर येतं ना मग, हे दोन भेटले ते गावातले तुमच्या.
काय आला
काही गरज नाही सांगायची, ते म्हणते काय नाही.
तू परत आता डोळा मारला पाय. अच्छा आईला जमल बरं का मावाला तवाला कसं काय?
हा मला मायावाली मारीतच नाही.
तो चिमटा बिमटा घेऊन पाहिजे तू.
जमान म्हणजे अजून काय आहे?
काय
म्हणजे काय नाही, असे चिमटे असतात ना खिशात माय.
हा
इथं काय भाजीपाला आहे काय जमायला?
नाही
बरं मी काय चाल ना, काय रे टाइमपास कर तो जरा राख पहिले आपण तू इकडे यायची पाय पाटला तिकडे.
कुठं? हा
हा तेव्हा आपण एकत्रच खेळायचं पाय.
हा लहानपणी ना.
आहे ना?
<laughs> एक दात आहे का
आता पडला अगं 2-3 दिवस झाले तेव्हा.
कधी? मला अशी अर्ध्या वयाची नाही आवडत, मला अशी भारी भारी आवडत
काय म्हणजे दात पडायला लागते नाही तुला?
नाही, मला अशी मस्त आवडत आहे, असे इतकशी इतकशी नाही आवडत मला.
आणि दाताशी काय करायचं तुला तिथं? नाही दाताशी काय करायचं तिथं? खुशखुश नाही आता आहे मग खिशात न्यायचं का मग?
भारी
बरं आपलं काय
काय?
ते <laughs> विषयाला आता आपण बी खेळत होतो लहानपणी, तुला आठवत नसेल.
मला नाही आठवत. कोण तू?
झोका खेळत असते.
ऐका ना, पण तुमचं नाव काय आहे?
हा. मग तुला माहित नाही का मला?
नाही ना, लय दिवसातून आले, लय वर्षातून आले हो मी.
हो का?
हा.
अगं माना बाबुराव आहे ना.
यो बाबूराव, ते गाणं नाही का ते आला बाबूराव, तुम्हाला येतं का?
अरे मग कोणतं काय? हा हा, येत आहे.
मला बरं मला नाही येत म्हणता.
म्हण ना तूच मग मारतो.
तुला येतं का गणित?
ते
आला बाबूराव काय होते गाणं?
म्हण ना, हा, येत असं ना, म्हण. म्हण ना.
काय रे, काय नाव आहे तुझं?
माझं होय, माझं नाव अक्षय.
हा, अगं बाई काय लाज होतो बाई.
अक्षय तो अक्षय.
भैया हे काय करू राहिलं बाई इथं? लयच मोठा गोळा का उभा दिसतोय.
ए मी काय म्हणतो ऐक ना, म्हण ना ते गाणं म्हण ना.
मला तर नाही आठवत बाई ते गाणं, लय दिवस झाले
बाई ते तिकडे लय इच्छुकाटच भे, थोडं पुढे ना.
पुढे पुढे पुढे. मी काय म्हणतो, म्हण ना, आवर ना.
गाणं.
हा आला बाबराव नाही का?
काय आला बाबूराव ते काय लक्षात आहे
हा हा.
अय काय रे, काय
ना बाई बाबूराव.
काय काय?
करू राहिला तू इड? आणि तिला गाणं म्हणायला लावू लागला काऊन?
हा
सेटिंग सेटिंग
कोणाची? तुला माहिती आहे का ते सामान मावाला आहे?
तिला म्हणलं तुला
हा वय.
हा
सामान सामान म्हणजे काय का?
ते किराण्याचं असन गोणी बिनी काहीतरी.
हा
वर्जन वर्जन म्हणते ना.
काय मला ओळखलं का मी कोण आहे?
कोण आहे?
पाटल्याची पोरगी आहे.
अगो बाई,
हा आपल्या
अगं ते तो आकाचे येईल, तुमच्याकडे येईल ती.
तुमचेच पाहुणे ना मग मी.
तो ओळखलं का त्यांना?
ही मी पाहुणे वे, मी घरी नव्हते ना, मी वावरात जायला होती.
हा हा म्हणूनच ते आताच आले आहे.
हा मी बारे देत होते.
हा का? हा
हा काय चाललंय गुलू गुलू? तिला म्हणे मग गाणं म्हण म्हणे.
हा तिला म्हणलं होतं येत आहे तुला गाणं तो म्हण.
मला सांग ना मग.
हा काय तुला येत आहे का?
हा या बघ, शांत झाली शालू झाली आता कुणाचं नाव, शांत झाली शालू झाली आता कुणाचं नाव, आला बाबूराव आता आला बाबूराव, आला बाबूराव आता आला बाबूराव.
मग म्हण ना मग. काय हो? आता कुणाचं ना कुणाचं ना आला बाबूराव आला बाबूराव आला बाबूराव आला बाबूराव.
बस आता काय पार नाचतो का?
ए अगं नाच नाही ना तू?
नाही
असा नाचतो गळून पड ना का
काय
काय बाबूराव?
त्याचे आकाच आकाश पडन पालता तू.
हा का?
हा
हा
नाही तुमचं चालू द्या, आपलं चालू द्या, नाही का? नाही
आयला एवढं माझं वय झालं तरी मी या गाण्यावर नाचत आहे आणि ही पोर काय नाचत नाही. हां हिला कवर नाचता येत नाही, पण नाचता येत हिला.
नाही मला वाटत असं नाही डान्सच येत नसेल.
नाही नाही येत आहे नाचता.
मला डान्स येत नसेल?
नसनच येत.
हा, येत नाही येत नाही.
म्हण बर गाणं.
शांत झाली शालू झाली आता कुणाचं नाव, शांत झाली शालू झाली आता कुणाचं नाव, आला बाबूराव आता आला बाबूराव, आला बाबूराव आता आला बाबूराव.
आला बाबूराव आला बाबूराव. हॅलो
हॅलो का हॅलो?
होय
काय
झालं
ती नजर तर लईच बारीक आहे राव.
मस्त येतोय.
राहिलं लय नाचती बरी हो, जागेच झुमका.
हा जमन मला, काय नाही चालतो डान्स.
ते जाऊ दे, मी म्हणते तू यावर टकलावून काऊन पाहू राहिला तिकडे?
नाही नाही नाच कशी नाचायचे पाहत होता का?
तुला पाहायचं असलं ना तर इकडं माझ्याकडे पाहायचं बरं का, मी आधीच
हा
चल का आपलं
सांगते. हा नाही तर आपलं एवढं वाईट कोण नाही मा
घ्या मिटून, चला
इकडंच पाडून काढीन तुला.
थांबा.
जायचं आहे आम्हाला, आमची गाडी जाईल.
कशाला?
हा गाडी मी ना सोडवायला.
हा, काय नको हा जाई.
अरे अय.
ए अय बटाक भावाने, इकडे जर नजर टाकली ना तू डोळे काढून गोटे गोटे खेळून त्या वाल्या.
ये भाऊ, ये तू ये इकडे ये.
नाही नाही, मी काय म्हणतो, येऊ का सोडून तिकडे त्यांना?
हा. कोणला?
तू तिकडे जाई नाही तर उलट ना आम्हाला काय सांगू राहिला?
नाही, मी विचारलं सर, संघ आलतो ना आम्ही.
कोण त्याला काय आला तू संग?
आम्ही नाही नाही, ते आता भेटलो होतो, रोडला भेटलो होतो.
हा निघ मग, चल निघ निघ.
हा चाललो ना, जाऊ.
चालला.
जातो ना आता.
सकाळी भेटशील का?
हा सकाळी सकाळी.
स्टँड वे.
काय करायचं तुला सकाळी भेटून?
नाही, जरा आमचं राहतं शिकडे, सकाळी डायरेक्ट स्टँडवर.
स्टँड वे.
हा जाऊ का मी?
मला फोन कर.
हा.
हा, जाय जाय.
काय रे, काय सिगरेट होतं तुमचं?
हा. नाही नाही, त्याला ना.
नाही काय म्हणजे काय चालू होतं वाला?
अरे ती पोर नव्हती का, ती अक्षाला पाठवायची होती मला.
हम्म
मला म्हणा चाल जोडी, म्हणून आलतो.
हम्म ती पोर त्याला पटवायची होती, ती बाजूची काय तुला पटवायची होती का रे?
हा. नाही नाही, ते आपल्याला काय करायचं आता मला एवढं.
हा अरे ढेकणं मार्या. हा
ए लाता मारते का मग? चाल लाव कुलटे हाताची. हा.
मग तुला पटत काही?
काही डोकं लायते, कोणाचं ऐकते?
इड मी जिवंत आहे, मिले नाही अजून.
हा मग आहे ना, मग कोण आहे?
लग्न व्हायचंय आपलं.
बरं चल.
का बोलू पाटलाला
काय बोलते आता?
त्या बोकांडी बसायला?
नाही, नको बोलू.
हा
हाय आपलं बरोबर राहू, चल.
जर इकडे तिकडे नजर जर केली ना तर डोळे काढून गोटे गोटे खेळ ना.
चालणार नाही, चल. अगं नको ना. तू हे गोट्याच खेळायच्या कामाची दिसते मला. चल, एवढे रोज खेळतो तरी.
हा.